नागपूर शहरातील मानकापूर पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या एका सराईत इसमाला अटक केली आहे या आरोपीकडून पोलिसांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे गुप्त माहितीच्या आधारे ही कार्यवाही करण्यात आली असून आरोपींवर अनेक गुन्हे दाखल आहेत मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत परतफेडी करणाऱ्या एका चोवीस वर्षीय आरोपीला अटक करण्यात आली आहे गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून आरोपी करण उर्फ कना विनोद पाटील याला ताब्यात घेतले तपासादरम्यान आरोपीने घरफोडी व चोरीचे एकूण तीन गुन्हे केल्याची कबुली दिली या आरोपीकडून पोलिसांनी एकूण तीन लाख चौतीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे हा गुन्हा दहा जुलै ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घडला होता फिर्यादी नलिनी विनायक ठाकरे यांच्या घराचे मुख्य दरवाजे कुलूप तोडून आरोपीने घरात प्रवेश केला आणि सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केली वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमोल इंगोले अमित देशमुख व पथकाने ही कारवाई केली संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या आदेशानुसार पार पडली याच्यामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही प्रमाणात घरफोडी करण्याचं प्रमाण वाढलेलं होतं आणि आमच्याकडे गुन्हा नंबर तीनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता याच्यामध्ये जे आमचे डीबी पथक आहेत डीबी पथकानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली याचा तांत्रिक तपास चालू केलेला होता आणि तांत्रिक तपास आणि काही गोपनीय माहिती याच्या आधारावर एक सुरुवातीला आम्ही आर आरोपी याच्यामध्ये अरेस्ट केलेला आहे त्याचं नाव आहे अस्लम अजर काजी व चोवीस वर्ष हा यशोधरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारा आहे आणि त्या तपासामध्ये त्याच्यासोबत असलेला त्याचा एक साथीदार करण उर्फ कन्ना विनोद पाटील बिलाल नगर हा यशोधरा यशोधरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारा आहे दोन्ही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत दोन आरोपी अटक केल्यानंतर याच्यामध्ये मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक जी घरफोडी झालेली होती त्या घरफोडीमध्ये एक दुचाकी गाडी देखील चोरीला गेलेली होती कावासाकी गाडी ज्याच्यामध्ये त्या घरातली चावी घेऊन ती दुका कावासाकी गाडी चोरलेला होती आ, ती देखील त्याच्यामध्ये रिकव्हर केलेली आहे त्याचप्रमाणे कळमना पोलीस स्टेशनला एक दुचाकी चोरीची तक्रार दाखल झाली होती रोहणा कंपनीची गाडी होती ती देखील या आरोपींकडून आम्ही रिकव्हर केलेली आहे आणि तो जो एक कळमना स्टेशनचा गुन्हा देखील उघड केलेला आहे या प्रकारे मानकापूर पोलिस स्टेशनकडून कडील एकूण तीन घरघोडीचे गुन्हे आणि कळमना पोलीस स्टेशनकडील एक वाहन चोरीचा गुन्हा असे चार गुन्हे या आरोपींकडून आपण उघड करू शकलेलो कर आहोत याच्यामध्ये काही सोन्याचा मुद्देमाल देखील दागिने देखील चोरीस केलेले आहेत परंतु जो पाहिजे आरोपी आहे तो एक प्रोफेशनल सोनार आहे आणि त्याच्याकडे ते असण्याची शक्यता आहे तर त्याबाबत अधिक तपास चालू आहे अशा प्रकारे यामध्ये एकूण दोन आरोपीकडून हा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे मान्य पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर मान्य जॉईंट सी पी श्री रेड्डी सर मान्य अपर पोलीस आयुक्त नॉर्थ रिजन श्री दाभाडे सर त्याचप्रमाणे आमचे झोन टूचे डी सी पी नित्यानंद झा सर एस एपी सुनीता मेस्राम यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे जे डी बी पथकाचे पी एस आय देशमुख पी एस आय खोमने आणि पी एस आय डगवाल आणि त्यांच्या संपूर्ण टीमने ही कारवाई करून आरोपींना अटक केलेला आहे आज ठिकाणी हजर करत आहोत आणि आणखी काही घरफोडी किंवा चोरीचे काही प्रकार घडले त्याबाबत देखील तपास करत आहोत तर माणकापूर पोलिसांनी अत्यंत अचूक नियोजन करून ही कारवाई केली असून या आरोपीमुळे परिसरात झालेल्या घरफोड्यांच्या मालिकेला आळा बसण्याची शक्यता आहे पुढील तपास माणकापूर पोलीस करीत आहेत